अगदी दहा वर्षाचा होतो तेव्हा गावातून शहरात पळून आलो. आई वडील खूप गरीब आणि त्यात मी वात्रट अवखीळ कार्टं. माझ्या घरी आई, वडील, दोन बहिणी आणि एक लहान भाऊ असा परिवार होता. शहरात आलो तर खरं, पण राहण्याचा ठिकाणा नव्हता. एक जरा लांबचे नातेवाईक मिळाले. त्यांची एका न्यायालयात चहाची टपरी होती. मग काय, दिवसभर पूर्ण न्यायालयात चहा वाटायचो आणि तिथेच न्यायालयाच्या टेरेसवर रात्री झोपायचो. असेच भरपूर दिवस काढले. आई वडील जवळ नसल्याने संस्काराऐवजी व्यसनाच्या आहारी गेले. जगात फक्त आई वडीलच असतात चांगले वाईट शिकवणारे. इतरांना फक्त कामाशी देणं घेणं असतं. हळूहळू वय वाढत गेलं. दारू, सिगरेट, गुंड मित्र मिळाले. त्यांच्यात व्यस्त होत गेलो. घरी जायची कधी इच्छा झाली नाही.